घाटी परिसरामध्ये पार्किंगच्या नावाने सर्रास वाहनधारकांची लूट होत आहे. नियमानुसार ठरल्याप्रमाणे पाच रुपये घेणे अपेक्षित असताना वाहन चालकांकडून दुप्पट म्हणजे दहा रुपये घेतले जात आहेत. तसेच दिलेल्या पावतीवर दहा रुपयांचा कुठेच उल्लेख नाही. MCN न्यूजच्या प्रतिनिधींनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमधून हे दिसून आले. काय आहे हा प्रकार, पाहूयात.
दंडा कशाला तुमच्या हातामध्ये? पार्किंगमध्ये आहे ना तुम्ही?
आम्ही गाड्या हकलवला आहे.
तो दंडा घेऊन
लग्न घेऊन ना तिकडे हे आम्ही.
अ, ते दहा रुपये घेतले त्यांच्याकडून तुम्ही. दहा रुपये घेतले. किती घेतले तुमच्याकडून पैसे?
हे काय दस रुपये लिखे हुआ है ना इसके ऊपर ये. त्यांना पैसे देऊ लागलो मी, ते घेऊन लागले.
अरे पाच
अरे वो ले रहे हैं भैया, हम तो काम पे है.
काय नाव सर तुमचं?
थोरात, रमेश बिसनराव थोरात.
काय करता तुम्ही?
एम पी ला कॉलेज मध्ये.
ठीक.
वो देखना यार भाई, ऐसे क्या करो आप? पाँच रुपए लिखे हुआ है.
वो सरकारी खाते के वास्ते थी ना वो.
नहीं नहीं नहीं, ऐसे सरकारी है कौन सा है? सरकारी का अलग है क्या?
ओपीडी समोरील शेडमध्ये पार्किंग असताना ठेकेदाराकडून प्रत्येक वाहनधारकास पाच रुपये आकारले जात होते. तसेच त्यांना दिल्या जाणाऱ्या पावतीमध्येही पाच रुपये असा उल्लेख होता. मात्र खुल्या मैदानामध्ये पार्किंग गेल्यानंतर ठेकेदाराने नवीन पावती पुस्तक छापून सर्रास दहा रुपये आकारणी करायला सुरुवात केली आहे. या पावतीवर दहा रुपयांचा कुठेच उल्लेख आढळत नाही. काही नागरिकांना घाटीमध्ये वारंवार यावे लागते, त्यांच्याकडूनही ठेकेदार प्रत्येक वेळी दहा रुपये आकारणी करत असल्याचं आढळून आलंय. महत्त्वाचं म्हणजे येथील ठेकेदाराने पैसे वसूल करण्यासाठी येथे चार ते पाच अल्पवयीन मुलांच्या टोळ्या ठेवल्या आहेत. पावती दिली जाते, मात्र त्यावर कोणतीही रक्कम छापलेली नाही. वाहन चालकांकडून प्रत्यक्षात दहा रुपये घेतले जातात. पार्किंग शुल्काचा फलकही काढून फेकून देण्यात आलाय. वाहन चालकाने पावती घेतली नसेल तर दंडात्मक रक्कम वसूल करण्याच्या नावाखाली पन्नास रुपये मागितले जात आहेत. विशेष म्हणजे पार्किंग वसुलीसाठी काम करणाऱ्या मुलांकडे दांडे देण्यात आले आहे. अनधिकृतपणे आणि सक्तीची वसुली करणाऱ्या ठेकेदाराविरोधात घाटी प्रशासन काय कारवाई करणार असा सवाल उपस्थित करण्यात येतोय.